श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 16वा. स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थांचे चरित्र जर श्रवण केले तर महादोषांचे निरसन होते, अशी अतिशय रसाळ आणि पवित्र कथा या 16व्या अध्यायात आपण अनुभवणार आहोत. श्री स्वामी समर्थांचा अवतार भक्तजनांच्या रक्षणासाठी, त्यांच्या मनोरथांची पूर्तता करण्यासाठी श्री गुरुदेव दत्तात्रयांनी यतिरूप धारण करून भूमीवर प्रगट होऊन अक्कलकोट येथे वास्तव केले. तेच जगप्रसिद्ध झालेले श्री स्वामी समर्थ होय. मुंबईसारख्या गजबजलेल्या आणि प्रसिद्ध शहरात हरिभाऊ नावाचे एक गृहस्थ राहत होते. जातीने ते मराठा असून मुंबई म्युनिसिपालिटीमध्ये नोकरी करून आपला आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आनंदाने करीत होते. हरिभाऊंचे मूळ गाव कोकणातील राजापूर तालुक्यातील ईट हे होय. त्या गावी ते खोत असल्यामुळे त्यांच्या घराण्यात पूर्वापार संपन्नता होती. हरिभाऊंची आई व इतर भावंडे आजही त्या गावी वास्तव करत होती. मुंबईत त्यांचे विनायक पंडित नावाचे एक ब्राह्मण मित्र होते. काही काळांपूर्वी पंडितांच्या व्यापारात मोठा तोटा झाला होता. त्यामुळे त्यांच्यावर कर्ज चढले होते आणि ते खूप चिंताग्रस्त झाले होते. याच काळात अक्कलकोट स्वामींची अद्भुत कीर्ती पंडितांच्या कानावर आली होती. म्हणून त्यांनी ठरवले, जर मी 8 दिवसात कर्जमुक्त झालो तर तातडीने अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेईल, असा दृढ भाव ठेवून त्यांनी नवस केला. हरिभाऊ आणि त्यांचे दुसरे मित्र gajanan श्रीधर क्षत्री यांनी अफूचा व्यापार केला होता, परंतु त्यातही नुकसान झाले. दिवाळखोरी जवळ आली. या प्रसंगामुळे नोकरीही जाईल या काळजीने दोघांची चिंता वाटली. शेवटी त्यांनी पंडितांच्या सल्ल्याने उपाय शोधण्याचे ठरवले. सकाळीच पंडितांना बोलावून घेऊन सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाले, या व्यापारात आम्हाला तोटा झाला आहे. जर लोकांनी फिर्याद केली तर आमची नोकरी सर्वच नष्ट होईल. आमच्याकडे तोटा भरून काढायला पैसा नाहीये, म्हणूनच तुमच्याकडे आलो आहोत. जर तुम्ही बॉन्डवर आमच्या वतीने सही केली तर हा व्यापारी व्यवहार निभावून जाईल. भविष्यात जेवढा नफा मिळेल तेवढा भाग तुम्हाला देऊ. हे ऐकून पंडित म्हणाले, मलाही खूप कर्ज झाले आहे. दिवाळखोरी जवळ आले आहे. जर तुम्ही कर्जमुक्त होणार असाल तर मीच तुमचा मालक होऊन बॉन्डवर तसे लिहून देतो. हे ऐकून हरिभाऊ व gajanan दोघेही खुश झाले. ठरल्याप्रमाणे पंडितांनी बॉन्डवर जाऊन लिखाण केले आणि त्याच वेळी एक अद्भुत घटना घडली. रातोरात अफूचा भाव अचानक वाढला. व्यापारात प्रचंड नफा झाला. नवीन मालक म्हणून सर्व रक्कम पंडितांच्या नावावर जमा झाली. हे वृत्त सांगण्यासाठी मारवाडी व्यापारी धावतच आला. बातमी ऐकताच पंडित चकितच झाले. जेथे अपरिमित हानी होणार होती तिथे कल्पनेपलीकडील इतका नफा मिळाला. त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. ते म्हणाले, हे सर्व अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांच्या कृपेनेच घडले आहे. त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही आज कर्जमुक्त झालो. मी केलेला नवस पूर्ण करण्यासाठी आता त्यांच्या दर्शनाला जातो.
ही गोष्ट ऐकून हरिभाऊ व gajanan दोघेही अचंबित झाले. तेही म्हणाले, ज्यांनी आम्हा सर्वांचे रक्षण केले, कर्जमुक्त केले, आमचे मनोरथ पूर्ण केले, त्या सद्गुरू समर्थांचे दर्शन घेऊन आमचाही जन्म सार्थकी लागेल. आम्ही तुमच्या सोबत येतो. असे ठरवून तिथे हरिभाऊ, gajanan व पंडित अक्कलकोटला गेले. अत्यंत आदराने व भक्तिभावाने त्यांनी श्री समर्थांचे पूजन केले. दर्शनावेळी हरिभाऊंची वृत्ती पूर्णपणे तल्लीन झाली. ते एकटक श्री समर्थांकडे नजरेने पाहत राहिले. त्यावेळी स्वामींनी तिघांना बोलावले आणि हाक मारली, राम, मारुती आणि शंकर. त्यातील पंडितांना त्यांनी राम, हरिभाऊंना मारुती आणि गजाननाला शंकर असे संबोधले. यानंतर त्यांनी तिघांनाही जवळ बोलावले आणि वेगवेगळे श्लोक व मंत्र उपदेश म्हणून दिले. हरिभाऊंना त्यांनी हा पवित्र गुरुस्तोत्र दिला. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हा मंत्र मिळाल्यावर हरिभाऊंच्या आनंदाला पारावार उरला नाही. गजाननाला त्यांनी दुसरा मंत्र दिला. आकाशतः पततो यत गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशवम प्रतिगच्छति. तेव्हा गजाननाच्या अंतःकरणात आनंदाचा महासागर उसळून वाहू लागला. यानंतर पंडितांनाही समर्थांनी मंत्र दिला. इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम असा पवित्र मंत्रोपदेश करून पावन केले. तिघांच्याही हृदयात आनंद व समाधान भरून आले. यानंतर तिघांनीही स्वामींना विनवले, स्वामी महाराज, आम्ही मुंबईहून येताना 300 रुपये सोबत आणले आहेत. या रकमेचा काय उपयोग करावा? तेव्हा samarth म्हणाले, या पैशातून पवित्र पादुका बनवून घ्या. स्वामींच्या आदेशाप्रमाणे त्यांनी मनोमन संकल्प केला. पुढील काही दिवसात ते तिघेही स्वामींच्या सानिध्यात राहून अखंड आनंद, भक्ती आणि शांती अनुभवत होते. या काळात हरिभाऊंचे तन, मन आणि प्राण श्री समर्थाच्या चरणापाशी एकरूप झाले. त्यांची निष्ठा इतकी दृढ झाली होती की आयुष्यभर अढळ राहिली. काही दिवसांनी त्रिवर्गाने म्हणजेच हरिभाऊ, gajanan व पंडित हात जोडून स्वामींसमोर नम्रतेने प्रार्थना केली, महाराज, आता आम्हाला मुंबईला परतण्याची आज्ञा द्या. समर्थांनी त्यांना आशीर्वाद दिला. श्रींचे आशीर्वाद घेऊन तिघेही मुंबईला परतले. परंतु परतल्यावर हरिभाऊंच्या मनाला काही स्वस्थता लाभली नाही. त्यांच्या अंतरंगात सतत एकच ध्यास होता, स्वामींचे चरण. संसारातील सुखसोयी नीरस वाटू लागल्या. नोकरीत मन लागेना. व्यवहारातील कामकाज कंटाळवाणे वाटू लागले. अखेर त्यांनी आपल्या दोन्ही मित्रांशी चर्चा करून ठरवले की आपण स्वामींच्या चरणी अर्पण करण्यासाठी चांदीच्या सुंदर पादुका तयार करून घ्याव्यात. थोड्याच दिवसात पादुका तयार झाल्या आणि तिघेही स्वामींना अर्पण करण्यासाठी अक्कलकोटला रवाना झाले. स्वामींच्या पवित्र दर्शनाने त्यांचा सर्व थकवा, चिंता व क्लेश नाहीसे झाले. अत्यंत भक्तिभावाने त्यांनी श्रींच्या चरणी डोके टेकवले. आणलेल्या पादुका स्वामींना अर्पण केल्या. भक्तवत्सल समर्थांनी त्या अत्यंत आदराने स्वीकारल्या आणि त्या क्षणी आपल्या पायात परिधान केलं.
सेवेकऱ्यांनी अनेकदा विनंती केली की महाराज, या पादुका आम्हाला द्या, परंतु समर्थांनी कोणालाही त्या दिल्या नाहीत. एका दिवशी हरिभाऊ स्वामींच्या चरणी दंडवत घालून नमस्कार करीत होते. तेव्हा श्रींनी प्रेमाने त्यांना उठवले आणि आपल्या मांडीवर बसायला सांगितले. त्यांच्या मस्तकावर करुणेने वरदहस्त ठेवून स्वामी म्हणाले, हरिभाऊ, आज तू खरोखर माझा झालास. आता संसार सोडून दे, भगवे वस्त्र परिधान कर आणि विरक्त हो. असे म्हणत समर्थांनी स्वतःच्या हाताने कफनी आणि झोळी दिली. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे हरिभाऊंनी त्या क्षणी ती वस्त्रे अंगावर घातली. त्या क्षणी त्यांचे जीवन पूर्णपणे बदलून गेले. पुढील 14 दिवस स्वामींनी हरिभाऊंना आत्मलिंग पादुका स्वतःच्या पायात घालून त्याच्यासमोर ठेवून उपदेश केला. स्वामी म्हणाले, हरिभाऊ, आता जगात कसलीही लाज बाळगू नकोस. माझा कीर्तिध्वज उभार, लोकांना भजनाला लाव, सत्संग कर, आपला संसार पूर्णपणे विसरून टाक. पण हे करताना तुझ्या चित्तात किंचितही मोह किंवा लोभ राहता कामा नये. हे वचन ऐकताच हरिभाऊंचा आनंद ओसांडून वाहू लागला. स्वामी समर्थांच्या नामाचा उच्चार करीत हर्षाने ते नाचू लागले. अशा प्रकारे समर्थांच्या कृपेमुळे हरिभाऊ विरक्त साधू स्वामी सूत या नावाने प्रसिद्ध झाले. आत्मलिंग पादुकांच्या स्पर्शाने पूजनीय झाले. जेव्हा स्वामींनी आपल्या शिष्यांच्या मस्तकावर करुणेचा वरदहस्त ठेवला, तेव्हा हरिभाऊंना दिव्य ज्ञान प्राप्त झाले. संसाराच्या व्याधीमधून ते पूर्णपणे मुक्त झाले. म्हणूनच सांगितले आहे की सद्गुरूंना शरण जाऊन त्यांचे दृढ चरण धरले तर ते स्वतः आपल्या कृपेने शिष्याला संसारातून मुक्त करून दिव्य ज्ञानाचा अमृत सिंचन करतात. समर्थांच्या आज्ञेनुसार मुंबईला परतल्यावर हरिभाऊंनी आपल्या घरी ब्राह्मणांना बोलावून घेतले. संकल्प करून घरावर तुळशी पत्र ठेवले. मग सर्व घरातील वस्तू, संपत्ती, धनधान्य वाटून टाकले. हे पाहून त्यांच्या पत्नी ताराबाईचा ऊर हिलावला. त्या रडू लागल्या आणि विनवू लागल्या, हे तुम्ही काय करत आहात? असा विचार करून स्वतःचा संसार लोटवत आहात. यामुळे आपल्याला दारुण दुःख, हाल अपेष्टा आणि निराशा याशिवाय काहीही लाभणार नाहीये. आजवर आपण अब्रुदारीने, मानमर्दपणे जगत आलो आहोत. पण या तुमच्या वेडेपणामुळे लोक हसतील, धिक्कारतील, उपहास करतील. आपल्यावर उपाशी राहण्याची वेळ आली तर दोन घास कोणी देईल का? अरे, अल्पवयातच तुम्हाला ही अशी दुर्बुद्धी कुठून सुचतीये? संसार सुखाकडे पाठ फिरवून दुःखाच्या डोहात स्वतःहून उडी घेणे म्हणजे जणू आत्मघातच होय. संसारातील सुखे उपभोगावीत, आपली कर्तव्ये पार पाडावीत आणि मग वृद्धापकाळी जेव्हा देह अशक्त होतो तेव्हा मोक्ष साधनेसाठी वनात जाऊन तप करावे. हा सरळ धर्ममार्ग आहे, हेच शास्त्र सांगते. मग तुम्ही हे काय नवल करत आहात? तुमच्या वडिलांचे कर्तृत्व, त्यांचा लौकिक आणि कीर्ती आठवा आणि तुम्ही मात्र अशा कृत्याने त्यांची कीर्ती धुळीला मिळवत आहात. तुम्ही संसार सोडून निघून गेलात तर माझे भरणपोषण कोण करणार? देवा ब्राह्मणासमक्ष अग्नीला साक्षी ठेवून माझे पाणी ग्रहण करताना तुम्ही मला जे वचन दिले होते त्याचे तुम्हाला स्मरण राहिले नाहीये का? जर तुम्हाला खरोखर संसाराचा त्यागच करायचा असेल तर मला सुद्धा घेऊन चला. माझ्याही गळ्यात भिक्षेची झोळी टाका.
पण मला संसार सुखात रमणे आवडते. ते सोडून विरक्त होणे मला कदापि जमणार नाही. आणि आता जरी तुम्ही सर्व संसार लुटवत असाल तरी कुणी म्हणेल का की महापुण्याचे कार्य आहे? कुटुंबाला उपवासाने मारणे, सर्वस्व ओवाळून टाकणे याला पुण्य नव्हे तर पाप म्हणावे लागेल. हे प्राणप्रिय पती, अजून वेळ गेलेली नाहीये. शांत चित्त व्हा. तुमच्या मनातील हा चुकीचा विचार त्वरित सोडा. असे म्हणून पत्नी ताराबाई अनेक प्रकारे आर्त स्वरात हरिभाऊंना समजवण्याचा प्रयत्न करीत राहिली, परंतु तिची सर्व विनवणी व्यर्थ केली. हरिभाऊ म्हणजे स्वामीसूत मात्र शांतपणे तिचे बोल ऐकत होते आणि उलट तिला समजवण्याचा प्रयत्न करीत होते. पण तिच्या मनाचा ताबा षडविकारांनी घेतला होता. संसाराचे फोलपण तिच्या वचनी काही येईना. आकांक्षा, भ्रांती, वासना आणि कल्पना यांचा अर्धडंका तिच्या मनावर इतका दाटला होता की सद्विचारांचा किरण सुद्धा आत जाऊ शकत नव्हता. म्हणूनच पुन्हा पुन्हा हट्टाने पत्नी ताराबाई स्वामी सुतांना प्रवृत्त करत राहील. पण हरिभाऊंचा निश्चय दृढ झाला होता. त्यांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणी स्वतःला पूर्णपणे अर्पण केले होते. त्यांनी निर्धारपूर्वक संसाराचा त्याग केला. समस्त घर लुटविले. एवढेच नव्हे तर पत्नीच्या अंगावरील दागिनेही वाटून टाकले आणि तिला शुभ्र वस्त्र नेसायला दिले. यानंतर स्वामी समर्थांनी स्वहस्ते दिलेल्या आत्मलिंग पादुकांची हरिभाऊंनी एका मठात स्थापना केली आणि गुरुकृपेने तिथेच ते विरक्त होऊन हरिभाऊ गोसावी म्हणून राहू लागले. लोक नाना दोष देऊ लावून निंदा करून त्यांची हेटाळणी करीत, पण हरिभाऊंनी त्याकडे कधीच लक्ष दिले नाही. धन्य ते स्वामीसुत. सद्गुरूंच्या कृपेने त्यांच्या जन्माचे खरे सार्थक झाले. पूर्वजांनी जे काही तप केले असेल त्या पुण्याचे फळ त्यांना या जन्मी लाभले. सद्गुरूंच्या भेटीने त्यांचे जीवन नटले आणि त्यांच्या संपूर्ण घराणा भवदुःखातून मुक्त होऊन सुखावला. हे स्वामी, तुम्ही हरिभाऊंवर कृपा करून त्यांना स्वतःचा सूत केले. तशीच तुमची परम करुणामयी सावली या विष्णुसुतावर सतत राहो. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ म्हणजे स्वामींच्या लीलांची अद्भुत कथा होय. येथे 16वा अध्याय समाप्त होतो. श्री स्वामी समर्थ.